मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसंदर्भात मोठी अपडेट बघणार आहोत. ऑगस्टचा हप्ता तुम्हाला लवकरच 1500 रुपये जमा होणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल not ते सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन अपडेट आहे, तर लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अचानकपणे जून हप्ता हा मिळालेला नाही, त्यामुळे महिलांना बँक पोस्ट ऑफिसमध्ये चकरा मारून विचारणा करीत आहेत, मात्र पैसे न आल्याने नेमके कारण काय आहे, त्यामुळे महिला या प्रचंड संभ्रमात असून तर बघा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तर सर्वात मोठी आताची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा, ज्यामुळे सर्वकडे महिलांमुळे वातावरण जे आहे लाडक्या बहिणी दिवसेंदिवस घालमेल होत आहे. बघा, याकरता स्थानिक पातळीवर महिलांना पात्र की अपात्र याची माहिती मिळाली तर महिलांना संभ्रम निश्चित होईल. बघा, याकरता शासनाने पावले उचलण्याची गरज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, JNA Mumbai मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जुलै महिन्याचा हप्ता आहे तो लाभार्थी महिलांना मिळालेला आहे आणि जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्ट महिन्यात देण्यात आलेला होता. त्यामुळे आता लाडकी बहीण योजना जी आहे ती ऑगस्ट महिन्याची कधी संपणार आहे, काय म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार आहे त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका. बघा, तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्यात देण्यात आलेला होता आणि त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत, काही दिवस बाकी आहेत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ अनस्किप करू नका. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडाही अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडकी बहीण योजनेसाठी नवीन आणि लेटेस्ट माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, अतिशय मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मी आताची सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण लाडक्या ताईंना मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, सर्वीकडे आता सुरू झालेलं आहे की लाडक्या बहिणींना 1500 रुपये जमा होणार आहेत. कोणी सांगत आहे लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2 सप्टेंबरनंतर जमा होणार आहे, कोणी असं म्हणत आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता 15 सप्टेंबरनंतर जमा होणार. सर्वीकडे वेगवेगळे तर्कवितर्क सुरू झालेले आहेत. परंतु बघा, लाडकी बहीण योजनेची जी छाननी प्रक्रिया आहे ती आता कमी झालेली, म्हणजे स्टॉप झालेली आहे. लाडकी बहीण योजनेची छाननी प्रक्रिया ही थोड्या प्रमाणात आता कमी झालेली आहे आणि लवकरच लाडकी बहिणींचा जो हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. बघा, 1500 1500 प्रमाणे तुम्हाला जे आहे 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. बघा, अशी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती होती, परंतु आता 1500च तुम्हाला मिळणार अशी माहिती मिळालेली आहे सूत्रांकडून. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा. सर्वात मोठी अपडेट आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, तर लाडक्या बहिणींनो, नाराज होऊ नका, तर तुम्हाला 1500-1500 रुपये मिळणार आहेत खात्यामध्ये, हे पेमेंट जे आहे ते जमा होणार आहे. ही आताची सर्वात मोठी बातमी आहे आणि सर्वीकडे लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लाडक्या ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुम्हाला काय काय समस्या आहेत, काय काय अडीअडचणी आहेत. बघा, तर लवकरच लाडक्या बहिणींना बघा, लवकरच मुंबई वगैरे जे आहेत, ठाणे, मुंबई जे मोठे मोठे जिल्हे आहेत, आता पुणे वगैरे, नांदेड आहेत, नाशिक आहे, तर लवकरच तुमच्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपायचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि आजची ही नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आणि इकडे सर्वीकडे महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण सर्व महिलांना हे पैसे खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर केलेले आहेत. लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. 1500-1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे येणार आहेत. त्यामुळे ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. जास्तीत जास्त मला रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि एवढंच नाही तर तुम्हाला महत्त्वाचीच अपडेट देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी.
त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा, कारण चॅनलच्या माध्यमातूनच तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एवढीच विनंती आहे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब एवढीच तुम्हाला विनंती असते. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ जास्त पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची, मोठी आणि लेटेस्ट अपडेट लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तर 1500 1500 प्रमाणे हे अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत 1500. तर टोटल तुम्हाला जे DBTद्वारे रक्कम ट्रान्सफर होणार आहे ती रक्कम मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि ही आताची मोठी अपडेट आहे. 14व्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. लवकरच बहिणींच्या खात्यामध्ये 14वा हप्ता कधीही जमा होऊ शकतो. बघा, आज 30 ऑगस्ट आहे, 31 ऑगस्टला तुमची सुट्टी असणार आहे. परंतु बघा, 31 ऑगस्टनंतर 1 तारखेला सोमवार आहे. सोमवारच्या दिवशी नाही तर मंगळवारच्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. अचानक तुम्हाला मेसेजसुद्धा येऊ शकतो. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे. ऑगस्ट हप्त्याची रक्कम जी आहे ती सप्टेंबरमध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.